मार्केट कैलासची इच्छा पूर्ण.
मध्ये गेले.
काय झालंय आता 50 एक 51 झालं आता बॉयचं कुठं काय?
महाराज इथे या की इथं पुढं. इथे इथे. हा, इथं फोटो फोटो चांगला येईल.
शिवाजी महाराज
महाराज या ना, या ना.
बॅकग्राऊंड आहे शिवाजी महाराज.
फडणवीस फडणवीस.
सगळे महाराज एक जप्पी.
ते झाली मारली की आता. आता अजून मारल्यावर मी बाउन्स होईन मग. Thank you.
आशीर्वाद काय देणार महाराज?
सांगितलं ती केक देणार आहेत, पळवून येणार परत.
काय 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 काय
आशीर्वाद.
सांगितले तुम्ही केक काय देणार आहे.
म्हणलं केक आपापला घेऊन जायचं म्हणून.
काय भावना तुमच्या?
तुम्हा दोघांना एकत्र बघून महाराष्ट्र सगळा बघतोय तुमच्या दोघांना एकत्र. तुम्हाला काय आता दोघं एकत्र आहात, बाबा महाराजांच्या वाढदिवसा दिवशी तुम्ही आला इथं, काय शुभेच्छा द्याल?
हे बोम थांबू थांबू जरा, लगेच लावू नको बोम.
हो संतोषराव,
हे बोम थांब रे.
शुभेच्छा एवढंच देईन, त्यांनी फार मोठं व्हावं, long life, lots of love, lots of success.
संतोषराव कोणाचाच नको आता. मागे की जरा थोडंसं.
त्याच्याकरता मला जे काय करावं लागेल ते मी करणार. आणि मेहरबानी करून जर वाटलं तुम्हाला सगळ्यांना, मला माहिती आहे कोण प्रश्न काय विचारणार आहे, this is not political. कधीतरी आयुष्यात जे असेल आज पण करत आलो आहे ते करणार. आणि आज जे चाललंय त्याकरता ही काळाची गरज आहे. पण जे जे म्हणून काय करावं लागणार, हे लहानपणाचे फोटो जर बघितले त्यांच्या पायात मी मार खाल्ला काकांचा.
झालं ते आता
असू दे.
जिल्ह्याला ती होमवर्कची स्टोरी पाठ झाली आता.
पण एक सांगतो, काय माझ्याकडनं चुकलं असेल आनंदाने मी माफी मागणार नाही, पण दिलगिरी व्यक्त करतो. पण ह्या पुढं जे काय असेल जिल्ह्याचं त्यांनी सगळं बघावं, महाराष्ट्राचं बघावं. कुठं ना कुठंतरी आयुष्यात कधी प्रत्येकाने थांबायला शिकलं पाहिजे.
बूम खाली घ्यायची.
आज is become 50.
तुम्ही किती?
माझं वयाचं काढू नको, कधीतरी आपण हो म्हणाल असू त्या
बसू.
महाराज साहेब,
गोष्टीवर.
सर्टिफिकेट घेऊन
बाबांसाठी एक डायलॉग.
हां, बाबांचे फोटो बघितले सगळे, ते सगळे म्हणलं बस, फक्त एकच चुकलं होतं म्हणलं, सगळे असे म्हणलं थोडी स्माईल असते तर बरं झालं असतं.
डायलॉग एक बाबांसाठी.
आणि ते हा स्माईल आहे, हा फोटो काढा आणि परत सगळे मी सगळे बॅनर्स लावतो.
बाबा काय सांगाल तुम्ही?
एक आज महाराज इथं आले आणि त्यांनी शुभेच्छा दिल्या. त्यांनी सांगितलंय की राजकीय विषय वेगळे असतात आणि घरातले विषय वेगळे असतात. आणि आज आमच्या सातारच्या राजघराण्यातील सर्वात ज्येष्ठ म्हणून ते आहेत आणि नक्कीच त्यांचा आशीर्वाद हा अजून हे 10 हत्तींचं बळ देणार आहे असं मला तरी वाटतं. आणि आम्ही आधीच सांगितले की लोकसभेच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून त्यांच्याबरोबर आहोत आणि कायम राहणार. आणि मला वाटतं आज हीच आहे की लवकर निर्णय वरनं पण जो काय असेल तो जाहीर व्हावा, म्हणजे कामाला लागता येईल. कारण अजून तळ्यात मळ्यात त्यामुळे आता काय त्यांचंच काय तिकडं चाललंय वर मला माहीत नाही. कारण मी छोटाच आहे, मी आपलं सातारा सातारा जावळी, सातारा जावळी ते बूट घातल्यामुळे व्हायला.
माझं काय चाललं नाही, नाही छोटं नाही, जरा ते मोठे माझ्या हाईटपेक्षा.
त्यामुळे आपलं सातारा जावळीच्या पलीकडे आपण काय जात नाही. आता लवकर वरनं दिल्लीतनं त्यांनी सगळं शिक्कामोर्तब करून टाकावं. आम्ही पक्षाबरोबर आणि त्यांच्याबरोबर प्रचार करायला लगेच तयार आहोत.
आणि एक सांगतो तुम्हाला, शिवेंद्रराजे काय जरी बोलले असेल, this is from heart, not today till I die, एवढंच सांगतो.
क्या बात.
चल
स्माईल आहे
ते जरा सगळ्यांना असं वाटलं पाहिजे,
काय स्टर्न फेस आहे, एवढा स्मार्ट आहे.
सगळ्यांना ती लुक मिळाली पाहिजे.
चला येऊ आता कुठं.
नाही, संध्याकाळी ग्राउंडवर.
बर.
दोघं एक.
आणि दाढी टोचली म्हणलं त्याचं काय? बर्नोल बिनोल त्याचं काय?
त्याला काही करू शकत नाही. त्याला पण दाढी त्याच्या पप्पा घेते ती टोचत नाही. माझी जरा वाढल्यामुळे मऊ तरी आहे, त्याची अशी बारीक बारीक खुलटी.
अरे जरा मोबाईल मागे घ्या ना, मागे घ्या ना. चला.
चलो.